नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Future Doctor YouTube चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत करतो. आज आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत MBBS राऊंडचे Cut off, जे की महाराष्ट्रात पण Second round झाला आहे, UPमध्ये Second round झाला आहे आणि तेलंगणा स्टेटमध्ये फर्स्ट राऊंड झालेला आहे. त्याचबरोबर काही म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर कर्नाटक स्टेटमध्ये MBBS, BDS, BMS, BHMS प्रक्रियेत ज्यांना जायचं आहे तिथे परत एकदा री-रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेलं आहे आणि तिथं पण Cut off खूप कमी आलेले आहेत. तर सर्व Cut off, त्याचबरोबर काही Registration पण महाराष्ट्रात चालू झालेले आहेत, महाराष्ट्रात काही चॉईस फिलिंग चालू होणार आहेत आणि जॉईनिंगच्या डेट्स, ह्या सर्व Update आपल्याला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक, सबस्क्राईब, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत फॉरवर्ड करा. प्रथम पाहू आपण की महाराष्ट्रामध्ये जो Bsc nursing college आहेत ते यावर्षी भरपूर वाढ झालेली आहे. गव्हर्नमेंटचे 6च्या जागी 16 आणि प्रायव्हेट पण भरपूर झाले, जवळपास 250 कॉलेज प्रायव्हेटचे झालेले आहेत आणि यामुळे Bsc नर्सिंगच्या खूप जागा रिक्त राहिल्या. आणि यावर्षी ज्यांनी महाराष्ट्राची CET सेलची Bsc nursing परीक्षा दिली होती त्यांना आत्तापर्यंत 40 पर्सेंटाईलच्या पुढील विद्यार्थ्यांनाच रजिस्ट्रेशनचा चान्स होता. पण आता फोर्थ राऊंडला त्यांनी डिक्लेअर केलं आहे की ज्यांचे 0 मार्क आहेत, म्हणजे ज्यांनी CET परीक्षा दिलेली आहे फक्त, अशा सर्व विद्यार्थ्यांना क्वालिफाय केलेला आहे Bsc नर्सिंगच्या आणि त्यांच्याकरता परत री-रजिस्ट्रेशन ओपन झालेलं आहे चौथ्या राऊंडला, 3 राऊंडनंतर. तर 28 सप्टेंबर 2025 पर्यंत आपण याचं Bsc नर्सिंगचे Registration करू शकता, ज्यांचे राहिलेले असतील किंवा ज्यांनी नुसती Bsc nursing परीक्षा दिली असेल अशा विद्यार्थ्यांना याचा चान्स आलेला आहे. आणि याची चॉईस फिलिंग 29 सप्टेंबर 2025 ते 1 ऑक्टोबर 2025च्या दरम्यान चॉईस फिलिंग करायचं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रात जे BMS, BHMS, BUMS course आहेत, जे की 45%साठी आणि ऑल इंडिया कोटा म्हणजे 52,000ची फी भरून Registration केले, त्यांचं पण चॉईस फिलिंग याच्यासोबतच 29 सप्टेंबर 2025 ते 1 ऑक्टोबर 2025च्या दरम्यान होणार आहे. याचबरोबर महाराष्ट्राच्या बाजूला जे कर्नाटक स्टेट आहे आणि या स्टेटमध्ये जवळपास MBBSचे जे कॉलेज आहेत त्याची 12 लाख पर इयर फीचे काही 11 जवळपास कॉलेज आहेत आणि या 11 कॉलेजचा Cut off हा मागील राऊंडला 461 Second round ला आलेला आहे. तर ज्यांना पण कर्नाटक स्टेटमध्ये जायचं आहे अशांना एक सुवर्ण संधी आलेली रजिस्ट्रेशनची. त्याचबरोबर अजून एक BMS, BHMSचे पण भरपूर कॉलेज आहेत त्या स्टेटमध्ये आणि BMS ज्यांना करायचं आहे कमी मार्कवर, म्हणजे 144 मार्क आहेत किंवा 300 मार्काच्या जे आतमधील विद्यार्थी असतील अशा सर्व विद्यार्थ्यांनी या स्टेटमध्ये Registration करा. 144 मार्कच्या पुढील आणि 300च्या आत मार्क असणाऱ्यांनी तर या ठिकाणी 2.5 लाख पर इयर फीचे 4 लाख पर इयर फीचे आणि 6 लाख पर इयर फीचे कॉलेज आहेत. पण इथं 50% जागा रिक्त असल्यामुळं इथं आता परत पॅकेज BAMSचे खूप कमी लो होतील. तुम्ही 6 लाखाच्या चॉईसमधून लागलात का 4 लाखाच्या लागलात का 2.5 लाखाच्या लागलात, याच्यापेक्षा तुम्हाला कमीत कमी किती फीवर म्हणजे 10, 15, 12 लाख पॅकेजवर पण ॲडमिशन भविष्यात भेटू शकतात. तर इथं Registration हा खूप मोठा संधी आलेली आहे. तर 25 सप्टेंबर 2025 ते 29 सप्टेंबर 2025 पर्यंत आपण कर्नाटक स्टेटचं Registration करून घ्यायचं आहे. या ठिकाणी 2500 फी आहे रजिस्ट्रेशनची आणि Cut off पण 144 मार्कापर्यंत विद्यार्थी सर्व BAMSला लागतील आणि MBBSला 460 61पर्यंत Cut off आलेला आहे. ज्यांना महाराष्ट्राच्या बाँड्रीवर म्हणजे लागत नाहीत, महाराष्ट्राच्या बाँड्रीवर कॉलेज आहेत आणि महाराष्ट्राच्या Cut offच्या लो कमी Cut off येतो जस्ट 10-15 मार्काने, अशा विद्यार्थ्यांना ज्यांना जायची इच्छा आहे 12 लाखापर्यंत फी भरू शकतात, अशा विद्यार्थ्यांनी नक्कीच MBBSसाठी पण इथे Registration करू शकतात. तर कर्नाटक राज्याचे Registration परत ओपन होईल याची गॅरंटी नसल्यामुळे सर्वांनी Registration करून घ्या, जायचं का नाही नंतर ठरवा. त्याचबरोबर तुम्हाला बाजूचं राज्य आहे आपल्याला तेलंगणा स्टेट, त्याचं Registration कधी एकदाच ओपन होतं तर कधी प्रत्येक राऊंडला, सध्या तरी त्याचं एक वेळ झालेलं आहे. आणि ज्यांनी Registration केले अशा विद्यार्थ्यांचा Cut off म्हणजे या हैदराबादला 6 कॉलेज आहेत, इथं 11,55,000 फीचे पण भरपूर कॉलेज आहेत आणि 13 लाख 12 लाख पर इयर 13.5 लाख असे फीचे पण कॉलेज आहेत. तिथं 11,55,000 फीच्या कॉलेजचा Cut off जे नोहा गेली वर्षी आलेलं कॉलेज आहे आणि याचा 447 मार्क Cut off आलेला आहे. निलिमा 2 वर्षापूर्वी आलेलं कॉलेज आहे जिचं 15 लाख पर इयर फी आहे आणि याचा Cut off 417 मार्क आलेला आहे. इथे जाता वेळेस एकच विचार करावा लागतो की इथं विद्यापीठाचा नियम आहे, तुम्हाला बँक गॅरंटी द्यावं लागतं, म्हणजे बँकेत सुद्धा तुम्हाला जे जे फी भरायला तितकी फी बँकेत ठेवा किंवा 2 वर्षाचा DD कॉलेजवाले मागतात. याचा विचार करून आपल्याला ॲडमिशन घ्यायचं आहे आणि इथं Registration ओपन होण्याची शक्यता फार कमी आहे. ज्यांनी केले त्यांचा चान्स आहे. अदर स्टेटचा Cut off हा 447, 11.5 लाख फीजवाल्याचा कॉलेजचा आणि निलमा 15 लाख फीचा 417 आलेला आहे. याचबरोबर UP स्टेटमध्ये हा कमी फी होती, यावर्षी वाढलेली आहे, पण इथं कमी Cut off येतो. तर इथला Cut off हा मायनॉरिटी कॉलेजचा Cut off खूप कमी आलेला आहे, 146 मार्कावरच मायनॉरिटीचं कॉलेज क्लोज झालेलं आहे. आणि जिथं इथं 61, 75, 80 लाखाचे असे पॅकेज 4.5 वर्षात पडतील असे कॉलेज आहेत. तर सगळ्यात लोअर 61 लाखाचं पॅकेज पडणारं कॉलेज म्हणजे प्रसाद लखनौ कॉलेज, या ठिकाणचा Cut off आलेला आहे 332 मार्क. आणि त्याचबरोबर इथला Cut off जे की 91 सगळ्यात लोअर Cut off आलेला आहे. एक अजून राजश्री रायबरेली याचं बजेट जातं आहे 91 लाखाचं आणि इथला Cut off आलेला आहे 258 मार्क. यानुसार आपल्याला आपण UPमध्ये थर्ड राऊंडला Registration करायचं आहे का, आपली बजेटची कॅपॅसिटी आहे का आणि आपले मार्क आहेत का, याचा आपण विचार करायचा आहे. याचबरोबर आपल्याला ज्यांना महाराष्ट्रामध्ये अजून Registration करायचं आहे त्यांना थर्ड राऊंडला रिरजिस्ट्रेशन करता येते. ज्यांचं MBBS BDSचं राहून गेलं आहे किंवा BMS BHMSचं Registration राहून गेलं आहे किंवा ज्यांनी सेकंड राऊंडला कॉलेज मिळालं पण आवडलं नाही आणि जॉईन नाही केलं, अशांना एक महाराष्ट्रात थर्ड राऊंडला Registration भविष्यात करता येणार आहे. याचबरोबर आपण आता डिटेल महाराष्ट्राचा जो MBBSचा राऊंड झाला आहे त्याचा Cut off सांगत आहोत, तो आपण पाहून घ्यायचा आहे. महाराष्ट्रातील Cut off जो महाराष्ट्रातला MBBSचा Second round लागलेला आहे त्याचा Cut off आपण पाहू शकता. ओपनचा आपण सांगितलं होतं की मागील Cut off पेक्षा 1-2 मार्क किंवा जास्तीत जास्त 3 मार्क, तर काही कॅटेगरीला 3 मार्क कमी झाला आहे. जसं की इथं ओपन करता 506 मार्क, OBCचा 503 मार्क, SCचा 428 मार्क हा गव्हर्नमेंटचा Cut off आहे, STचा 441 मार्क. याचे ऑल इंडिया रँक SML आपण पाहून घ्या. VJचा 477 मार्क, NTB म्हणजे NT1चा 450, NT2 म्हणजे NTCचा Cut off 501, NT3 म्हणजे NTDचा Cut off 501 mark. हा जनरल सांगत आहे मी. आणि इथं वुमन्स आणि जनरल Cut off सांगितलेला आहे, आपण पाहून घ्या. EWSचा फक्त गव्हर्नमेंटला जागा आहे, 488 मार्क Cut off आलेला आहे जनरलचा गव्हर्नमेंटचा आणि SCBCचा 503 मार्क. याचप्रमाणे जे प्रायव्हेट कॉलेज आहेत त्याचा SML आपण पाहून घ्या. इथं वुमन आणि जनरल दिलेला आहे, त्यानुसार मी जनरलचा Cut off सांगत आहे सध्या तरी, तर आपण हे पाहून घ्यायचं आहे. तर आपल्याला Cut off आलेला आहे ओपन कॅटेगरीचा हा 476 मार्क, म्हणजे 79चे 3 मार्क कमी झालेले आहेत. तर यानुसार काही ठिकाणी 3-2 मार्क झाले. 475 मार्क OBCचा आहे, SCचा 419 मार्क, 328 STचा, VJचा 463 मार्क, NT1 म्हणजे NTBचा 436 मार्क, NT2चा 477 मार्क, NT3 म्हणजे NTDचा 476 मार्क, SCBCचा 475 मार्क हा Cut off आलेला आहे आपला प्रायव्हेट MBBS कॉलेजचा महाराष्ट्रातल्या सेकंड राऊंडचा. आणि या Cut off नुसार आपल्याला मिळालेल्या कॉलेजला जॉईनिंगला 29 सप्टेंबर 2025च्या आत मिळालेल्या कॉलेजला जायचं आहे. ज्यांनी ऑलरेडी कॉलेजला जॉईन केलेलं आहे, कॉलेज बदललं नाही, त्यांना परत जॉईनिंगला जायची गरज नाही. ज्यांचं कॉलेज बदललं आहे त्यांनी सर्व डॉक्युमेंट अलॉटमेंट लेटर दाखवून तिथले डॉक्युमेंट घेऊन यायचे आणि जे नवीन कॉलेज मिळाले त्याचा DD काढून घेऊन जायचा आहे. आपल्याला फी स्ट्रक्चर, बाकी डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तर नवीन कॉलेजला आपल्याला जायचं, जोपर्यंत आपण रिटेन्शन देत नाहीत तोपर्यंत आपल्याला पुढच्या राऊंडला जाता येईल. आता आपण जॉईनिंगनंतर रिटेन्शन नाही दिलं किंवा अगोदर जॉईन होऊन रिटेन्शन दिलं नाही, अशा सर्वांना थर्ड राऊंडपर्यंत जाता येत असतं. यामुळे आपण जाता वेळेस याचा विचार करायचा आहे की आपल्याला थर्ड राऊंडला जायचं असेल तर बिलकुल रिटेन्शन देऊ नका. फर्स्ट राऊंडला जरी आपल्याला कॉलेज मिळालेलं चेंज नसेल झाले आणि कॉलेज सुरू झाले आणि जॉईनिंग करायचं असेल, कॉलेज चालू करायचं असेल तरी आपण करू शकतात विदाऊट रिटेन्शन. रिटेन्शन न देणाराचा खूप मोठा फायदा हा थर्ड राऊंडला होत असतो. हा Cut off महाराष्ट्राच्या MBBS कॉलेजचा पाहून घ्या. MBBSप्रमाणे second round BDS cut off आपण पाहून घ्या. हा ओपनचा 469 मार्क आलेला आहे, EWSचा 458, OBCचा 455, SCBCचा 447, हे जनरलचं सांगत आहे आणि गव्हर्मेंट कॉलेजचा Cut off आहे हा. NTCचा 436, NTDचा 457, VJचा 436, NTBचा 410, SCचा 387, STचा 305. हा गव्हर्मेंट कॉलेजचा BDSचा Cut off आहे Second round आणि हे प्रायव्हेट कॉलेजचा BDS Cut off. तर यामध्ये ओपनचा 297 जनरल Cut off, private कॉलेजचा EWSला ओपनमध्येच गणल्या जातं आहे म्हणून 297 आहे, इथं काढला गेला असला तरी. OBCचा 293, SCBC 275, NTC 286, NTD 300, VJचा 292, NTBचा 292. प्रायव्हेटला जास्त फरक पडत नाही सर्व कास्टला. SCचा 293 Cut off आणि STचा 241 या पद्धतीत Cut off आलेला आहे. आपण पाहून घ्या, हा Cut off BDSचा आलेला आहे गव्हर्मेंट आणि हा गव्हर्मेंट आणि हा प्रायव्हेट. याचे ऑल इंडिया रँक SML बघून घेऊ शकता आपण. आपण आत्ताच पाहिलेलं आहे की बाहेर राज्याचा Cut off काय आला आहे, बाहेर राज्याचा आता अजून काय होऊ शकणार आहे हे अंदाज काढू शकता आपण. आपले ज्यांना Registration करायचं आहे कर्नाटक स्टेटचं BSc नर्सिंगचं चौथ्या राऊंडचं त्यांनी Registration करायचं आहे. थर्ड राऊंडला कसा चान्स येऊ शकतो Registrationचा हे पण सांगितलेलं आहे. आणि MBBS BDSला ज्यांना कॉलेज अलाउड झालेलं आहे त्यांना जॉईनिंगला पण 29 सप्टेंबर 2025च्या आत जायचं आहे. हे सर्व डिटेल मी कटऑफसहित आपल्याला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. कटऑफचं आपल्याला ऑल इंडिया रँक SML सहित आपण पाहून घेतलेला आहे. हे सर्व आपल्याला काही गोष्टी अजून काही माहिती विचारायची असेल तर कॉमेंट्स करून विचारू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण पाहून घेऊ शकता. आम्हाला जे पण आपल्याला हवे माहिती ती आपण वेळोवेळी Update पुढील व्हिडिओ देत राहू. धन्यवाद.